नमस्कार मुलांनो, परिसर अभ्यास भाग 1, इयत्ता 5वी, पाठ 15वा, संदेशवहन व प्रसारमाध्यमे या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, प्रसारमाध्यमांचे शैक्षणिक उपयोग लिहा. उत्तर पहा. संगणक व इंटरनेटच्या आधारे विविध शैक्षणिक अभ्यास घटकांची दृकश्राव्य स्वरूपात माहिती उपलब्ध होते. आकाशवाणी, वृत्तपत्र इत्यादी प्रसारमाध्यमे खेडोपाड्यातही सहज उपलब्ध होत असल्यामुळे शिक्षणाचा व माहितीचा दूरवर प्रसार होतो. आणखीही काही मुद्दे तुम्ही स्वतः वाढवू शकता. आपण पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न 2, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जात असे? उत्तर पहा. दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी पत्र, तार इत्यादी साधनांचा वापर केला जात असे. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, संगणकामुळे तुमच्या जीवनात कोणता फरक पडला? याचं उत्तर तुम्ही स्वतः लिहायचं आहे. यामध्ये बरेचसे मुद्दे तुम्ही स्वतः विचार करून वाढवू शकता. मी उदाहरणादाखल काही मुद्दे देत आहे, ते उत्तर पहा. पुस्तकात दिलेले विविध उपक्रम करण्यासाठी उपयुक्त माहिती आपल्याला संगणकामुळे मिळाली. संगणकामुळे महत्त्वाची माहिती साठवून ठेवता आली. संगणकामुळे शैक्षणिक प्रगती झाली. अशा पद्धतीचे विविध मुद्दे तुम्ही वाढवू शकता. तर मुलांनो, या ठिकाणी या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.